भुसावळकरांच्या मनातले नगराध्यक्षपदाचे दावेदार कोण कोण? काही वर्षांच्या विश्रांतीनंतर नपा निवडणुकीचे संकेत दिसून येत असून येत्या निवडणुकीत भुसावळकरांच्या चर्चेतून नगराध्यक्षपदाचे दावेदार कोण कोण असणार? Police kayda चे हे वृत्त आवश्यक पूर्ण बघा. काही वर्षाच्या विश्रांतीनंतर राज्यात नपा व महापालिकेचे निवडणुकीचे संकेत लागल्याने भुसावळकरांच्या चर्चेला उधाण तर उत्साह द्विगुणा दिसून येत असून भुसावळ नपा निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी भाजपाचे विजय चौधरी, राका अजित पवार गटाचे उमेश नेमाडे तर भाजपाचे सामाजिक व जनसामान्यांना मदतीचा हात देणारे असे पिंटू कोठारी यांच्या नावाची जोरदार चर्चा असून मंत्री संजय सावकारे यांचे तिन्ही दावेदार निकटवर्ती असल्याचे प्रख्यात आहेत. याबाबत सविस्तर चर्चा अशी की भुसावळ येथील भाजपाचे मंत्री संजय सावकारे यांचे खंदे समर्थक मानले जाणारे विजय चौधरी व पिंटू कोठारी हे असले तरी महायुतीचे अजित पवार गटातील जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे यांच्या नगराध्यक्षपदासाठी नपा निवडणुकीत उमेदवार असतील अशी चर्चांना उधाण आले असून मात्र महायुतीतील शिंदे गटातील एकही उमेदवार आज पावेतो चर्चेत नसल्याने अजित पवार गट की भाजपाचा चेहरा समोर येणार असल्याचेही बोलले जात आहे. भुसावळ नपाचा इतिहास बघितले तर माजी आमदार संतोष चौधरी यांची चलतीच्या कार्यकाळात विजू चौधरी व उमेश नेमाडे यांनी नगराध्यक्षपदाचा पदभार उपभोगले आहे. परंतु पिंटू कोठारी हे जनसामान्यांमध्ये समाजसेवकाच्या माध्यमातून त्यांची ओळख आहे. परंतु आज पावेतो त्यांना भाजपा म्हणा की राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी कधीही संधी दिली नाही. जेव्हा की पिंटू कोठारी हे सर्व धर्मीय समाजाच्या जनसामान्यांचे धार्मिक असो की सामाजिक मदतकार्य ते नेहमी तत्पर दिसून येतात व धावून जातात. असे नेतृत्व असून ते देखील त्यांना संधी नसल्याने त्यांच्या पदरी निराशाच पडली असल्याचे जनसामान्यांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. तरी त्यांना यंदा संधी मिळणार अशी अपेक्षाही जनसामान्यांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. संतोष चौधरी यांनी विजू चौधरी, उमेश नेमाडे व मुस्लिम समाजाचा चेहरा म्हणून चौधरी यांनी अख्तर पिंजारी यांना संधी दिली असून यंदा येऊन घातलेल्या नपा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून चौधरी बंधू घरचाच उमेदवार देणार की इतरत्र समाजातील उमेदवारास संधी देणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. जर मुस्लिम समाजातील उमेदवारास संधी दिली तर सलीम सेठ चुडीवाले, आशिक खान, शेर खान तसेच महायुतीकडून बांधकाम उद्योजक शरीफ ठेकेदार अशा नावांची चर्चा जोर धरू लागली आहे. महाविकास आघाडीतून एक नाव आवर्जून चर्चेचा विषय ठरत असून अल्पसंख्याक समाजातील लोकांमध्ये एक वेगळी छवी निर्माण करणारा चेहरा म्हणजे शिवसेना उबाठा गटाचे माजी उपजिल्हाप्रमुख ॲडव्होकेट श्याम श्रीगोंदे. जनतेच्या चर्चेतून हेही नाव समोर येत आहे. कोरोना काळात ज्यांनी जातीपाती धर्म न करता सर्व धर्मीय समाजबांधवांना प्रत्येक बाबतीत मदतीचा हात देणारे पिंटू कोठारी, शरीफ ठेकेदार, सलीम चुडीवाले, सचिन चौधरी, आशिक खान, शेर खान या नावांची नगराध्यक्षपदासाठी जास्त पसंती असल्याची चर्चा जोर धरत असले तरी वेळेवर महायुती, महाविकास आघाडी काय निर्णय घेतात आणि जर राजकीय अष्टपैलू खेळी खेळून तिसरी आघाडीची तयारीची ही दाट शक्यता वर्तवण्यात येत असून जर असे झाले तर नगरसेवक पदासाठी कोलांट उड्यांनाही वेग येणार आहेत व त्यात हौशी मोशींची संख्याही जास्त दिसून येणार. तसेच एकमेकांना पाडण्यासाठी अपक्ष नगरसेवक उमेदवारांच्या संख्येतही वाढ दिसून येणार असले तरी काही वर्षानंतर होऊन घातलेल्या ही निवडणूक अत्यंत चुरशीची व अस्तित्वाची ठरणार हेही तितकं खरं आहे. असो, पण नगराध्यक्षपद जनरल असले तर हे चित्र वृत्ताप्रमाणे खरोखर ठरणार. जर राखीव ठेवण्यात आले तर वेगळे चित्र ही दिसून येणार. फक्त इतकेच.